मित्रांनो, स्टार प्रवाहावरील घरोघरी मातीच्या चुली मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच या मालिकेच्या चाहत्यांसाठी सध्या एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली मालिकेचा नुकताच एक प्रोमो समोर आलेला आहे. यामध्ये जानकी ही शर्वरीला घेऊन दवाखान्यामध्ये गेलेली असते, परंतु दवाखान्यामध्ये डॉक्टर जानकीला सांगतात की शर्वरी ही केव्हाच आई होऊ शकणार नाही व हे ऐकताच शर्वरीला खूपच वाईट वाटतो. ती दवाखान्यामधूनच रोडवरती पळू लागते. तेव्हाच समोरून गाडी येऊन शर्वरीला जोरदार धडक देते व यामध्ये तिचा अपघात झालेला आपल्याला दिसतंय. व या ट्विस्टमुळे घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आता एका वेगळ्याच वळणावरती गेलेली आहे. शर्वरीचा मालिकेत अपघात दाखवण्यापेक्षा त्या ऐश्वर्याचा अपघात दाखवून तिचा मृत्यू दाखवा असं मालिकेचे प्रेक्षक म्हणतायत. एकंदरीतच घरोघरी मातीच्या चुली मालिकेमध्ये शर्वरी या पात्राचे आता मालिकेत अपघात झालेले आहे, त्यामुळे मालिका ही एका वेगळ्याच वळणावरती गेलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही घरोघरी मातीच्या चुली मालिका पाहता का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.